Hello everything, how to clean sink in kitchen. Title बघून तुम्ही तर व्हिडिओ क्लिक केलाच असेल. तर सिंक हा किचनमधला सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे जो क्लीनच असायला हवा. तर माझी क्लीन करण्याची मी सोपी पद्धत तुम्हाला सांगते, कारण खूप जणांचे सिंक असे आहेत की जे खराब आहेत, मी स्वतः पाहिलेले आहे. तर त्याचं कारण एकच असतं की तुम्ही टायमिंगच्या टायमिंगला त्या सिंकला क्लीन करत नाहीत. तर क्ली sink clean करण्यासाठी काही लिक्विड वगैरे यूज करायची काही गरज नाही. आपण जो भांडे घासतो तो साबणही काफी आहे. तर काय करायचं, sink क्लीन करताना सकाळी आणि संध्याकाळी दोन टायमिंगला क्लीन करायचा, कारण सर्वात जास्त भांडे आपले सकाळी आणि संध्याकाळी पडतात स्वयंपाकाचे, त्यानंतर जेवणाचे. तर सकाळी भांडे घासायच्या आधी, सिंकमध्ये भांडे टाकायच्या आधी तुम्ही सर्व सिंकच्या कडेची स्टाईल, मार्बल जे असेल तुमच्या अवेलेबल ते सर्व घासणीने घासून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्ही तुमची जी भांडी आहेत ती घासायला चालू करायची आहेत. भांडी धुवून झाल्यानंतर हे पूर्ण सिंक पाण्याने घासून घ्यायचं आहे, साईडच्या फरशा वगैरे, आणि जे सिंक आहे आतमध्ये ते एकदा परत साबणाने घासून घ्यायचं आहे. कारण तुम्ही भांडे घासल्यानंतर जे तेलकट भांडे असतात त्याचं थोडंसं का होईना तेलकट त्या सिंकला परत लागतं, त्यामुळे परत एकदा घासणीने sink घासून घ्यायचं आहे. तुम्हाला हे जरा अवघड वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की खूप टाईम जाईल, पण एकदा सवय लागली की बरोबर ती लागून जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही sink रोजच्या रोज क्लीन करत जा, जेणेकरून तुमचं sink तुम्ही कितीही वर्ष किचन यूज केलं, दहा, बावीस, वीस, पंचवीस, तरीही तुमचं sink कधी खराब होणार नाही आणि खराब दिसणारही नाही, आणि ते व्यवस्थित पण नाही वाटत खराब sink दिसलेलं. काही जणांचे sink आहेत जे पाण्याचा थर साचलेलं असतं, हे असं व्यवस्थित सगळं पाणी वगैरे काढून घ्यायचं आहे. आणि ते पाण्याचा थर साचलेले, पांढरं पडलेले, ते व्यवस्थित नाही दिसत sink मग किचन वाट्यावर. आणि मी इथे एक डबा ठेवला आहे जो की आपण जे स्वयंपाक झाल्यानंतर अनवॉन्टेड पदार्थ असते ते आपण त्यामध्ये टाकू शकतो, की जेणेकरून आपल्या किचन वाट्यावर खूप राडा वगैरे दिसणार नाही. अशा पद्धतीचा मी एक आपला स्टीलचा डबा केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमचं sink टायमिंगच्या टायमिंगला क्लीन करत जा. हे बघा, अशा पद्धतीने माझं kitchen sink clean झालेलं आहे. आणि मी इथे एक वायफर डबा आणि साबणदाणी असं यूज केलेलं आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.